प्रचार काळातील नेत्यांचे वादग्रस्त वक्तव्य आयोगाच्या रडारवर. मुंबई कार्यालयानं केंद्रीय मुख्य आयुक्तांकडे अहवाल पाठवला. बटेंगे तो कटेंगेसह सज्जाद नोमानींच्या वक्तव्याचा देखील समावेश. काँग्रेस नेते नसीम खान यांची सुरक्षा वाढवली. कार्यालयातून दोन संशयित ताब्यात घेतल्यानंतर सुरक्षेमध्ये वाढ. संशयितांच्या मोबाईलमध्ये कोडवर्ड सापडल्यानंतर सुरक्षा वाढवण्यात आली. मुंबईमध्ये छत्तीस विधानसभा मतदारसंघांचा उद्या निकाल. प्रशासकीय यंत्रणा देखील सज्ज. दोन हजार सातशे कर्मचारी मतमोजणी प्रक्रियेमध्ये सहभागी होणार. कराडमध्ये निकालाआधीच अतुल भोसले यांचे आमदार म्हणून बॅनर बॅनर झळकले. कराड दक्षिणमध्ये पृथ्वीराज चव्हाण विरुद्ध डॉक्टर अतुल भोसले यांच्यात सामना. अहिल्यानगरमध्ये काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांचे भावी मुख्यमंत्री असे बॅनर्स. युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून मोठी बॅनरबाजी. कोल्हापूरच्या कागल मतदारसंघामध्ये हसन मुश्रीफांच्या समर्थकांकडून जल्लोष. कार्यकर्त्यांसमोर कॉलर उडवत मुश्रीफ यांच्याकडून विजयाचा विश्वास व्यक्त. पुण्याच्या कोथरूडमध्ये निकालापूर्वी चंद्रकांत पाटलांचे विजयाचे बॅनर्स. कार्यकर्त्यांकडून चंद्रकांत पाटलांचे बॅनर लावण्यात आले. नागपूरमध्ये लाडक्या बहिणींच्या मतदानामध्ये सात पूर्णांक सत्त्याण्णव टक्क्यांनी वाढ. जिल्ह्यातील सहाही मतदारसंघामध्ये सहा लाख चौऱ्याहत्तर हजार महिलांकडून मतदान. तर धाराशिव जिल्ह्यात देखील महिलांच्या मतदानाची टक्केवारी वाढली. जिल्ह्यामध्ये चार लाख बत्तीस हजार एकशे चाळीस महिलांकडून मतदानाचा हक्क बजावण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यामध्ये गेल्या विधानसभेपेक्षा या निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का वाढला. नंदुरबारमध्ये एकाहत्तर पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये महिलांच्या मतांमध्ये पाच टक्क्यांनी वाढ. यंदा अडुसष्ट टक्के महिलांचं मतदान. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची माहिती. धाराशिवच्या परंडा मतदारसंघामध्ये सर्वाधिक मतदान तर उमरगा मतदारसंघात सर्वात कमी मतदानाची नोंद. नंदुरबार जिल्ह्यामध्ये कापसाच्या उत्पादनामध्ये मोठी घट होण्याची शक्यता. जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडल्यानं कापसाला मोठा फटका, तर कापसाला योग्य भाव नसल्यानं शेतकरी देखील प्रचंड नाराज. जळगाव जिल्ह्यामध्ये मतमोजणीसाठी पाचशे सत्तर कर्मचारी तर टपाली मतदान मोजणीसाठी तीनशे तीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती. प्रत्येक मतदारसंघात चौदा टेबलनिहाय मतमोजणी होणार. सिंदखेडा विधानसभा निवडणूक मतमोजणीची तयारी देखील अंतिम टप्प्यात. मतमोजणीसाठी एकूण चौदा टेबल लावण्यात आले. निवडणूक निर्णय अधिकारी महादेव खेडकर यांची माहिती. अजित पवारांना सोळा डिसेंबरला कोर्टामध्ये हजर राहण्याचं समन्स. दोन हजार चौदाला अजितदादांनी मतदान केलं नाही तर गावाचं पाणी बंद करू असं वक्तव्य केलं होतं. इम्तियाज जलील यांच्या आरोपानंतर आंबेडकर नगरमधील महिला आक्रमक. जलील यांच्या फोटोला काळं फासत जोडेमारो आंदोलन, महिलांकडून निदर्शनं.
लोकप्रतिनिधींनी गुंड पाठवून माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मयूर पाटील यांचा हर्षवर्धन पाटलांवर आरोप. मयूर पाटील हे परिवर्तन विकास आघाडीचे प्रचार प्रमुख तसंच हर्षवर्धन पाटलाचे चुलत बंधू. सांगलीच्या मिरजमध्ये मतमोजणी केंद्रावर राखीव असलेल्या ईव्हीएम मशीन आणल्यामुळे गोंधळ. ठाकरे गटाचे उमेदवार तानाजी सातपुते यांनी आक्षेप घेतला. रत्नागिरीच्या चिपळूण पोलीस ठाण्याबाहेर महायुतीच्या कार्यकर्त्यांची गर्दी. ईव्हीएम ठेवलेल्या परिसरामध्ये चार अज्ञात व्यक्ती फिरत असल्याचा कार्यकर्त्यांना संशय. पोलिसांकडून संशयितांना ताब्यात घेत चौकशी. बुलढाण्यामध्ये निवडणूक कामात कसूर करणं मुख्याध्यापकाला भोवलं. मुख्याध्यापक भोजराज तोत्रे विरुद्ध गुन्हा दाखल. सोलापूरमध्ये ठाकरे गट आणि काँग्रेसमधील वाद विकोपाला. प्रणिती शिंदे यांच्या प्रतिमेला जोडे मारत ठाकरे गटाचं आंदोलन, तर शरद कोळी यांच्याकडून प्रणिती शिंदेंची गाडी फोडण्याचा देखील इशारा. तर सोलापूरमध्ये महिला काँग्रेसकडून शरद कोळी यांच्या विरोधामध्ये आंदोलन. शरद कोळींच्या कार्यालयाबाहेर चप्पल तसंच बांगड्या दाखवत महिलांनी आंदोलन केलं. शरद कोळी यांच्या इशाऱ्यानंतर सोलापूरमधील काँग्रेस देखील आक्रमक. ज्या दिवशी शरद कोळींची गाडी ऑफिस समोर थांबेल त्या दिवशी कोळींची गाडी फोडल्याशिवाय राहणार नाही, युवक काँग्रेसचा इशारा. सोलापूरच्या वादावर दोन्ही पक्षाच्या नेत्यांचं लक्ष. तीन पक्ष एकत्र आल्यावर अशा गोष्टी होत असतात, कुणीही टोकाची भूमिका घेऊ नये, विजय वडेट्टीवार यांचं आवाहन. टक्केवारी बदलल्याची माहिती दिली आहे. तर सुरेश बनकर आणि अब्दुल सत्तार यांच्या समर्थकांमधील राड्याचा व्हिडिओ समोर. राड्यानंतर सत्तार यांनी बनकरांना गाडीतून सोडलं. मालवण पुतळा कोसळल्याप्रकरणी अटकेमध्ये असलेला सल्लागार चेतन पाटील याची जामिनावर सुटका. पुतळ्याचा शिल्पकार आणि ठेकेदार जयदेव आपटे याच्या जामिनावर पंचवीस नोव्हेंबरला सुनावणी. श्रद्धा वालकर हत्या प्रकरणातील आरोपी आफताब पुनावालाचा कोर्टामध्ये अर्ज. बिश्नोई गँगकडून जीवाला धोका असल्यानं व्हीसीद्वारे कोर्टामध्ये हजर राहण्याच्या परवानगीसाठी अर्ज. कोर्टाकडून व्हीसीद्वारे कोर्टात हजर राहण्याची परवानगी. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या ॲग्रोव्हिजन कृषी प्रदर्शनाचं आज उद्घाटन. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव, देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार. नागपुरामध्ये बावीस ते पंचवीस नोव्हेंबरपर्यंत हे प्रदर्शन चालणार. नंदुरबारमध्ये नाफेड खरेदी केंद्राच्या नोंदणीकडे शेतकऱ्यांची पाठ. महिना उलटल्यानंतर शेतकऱ्यांनी माल विक्रीसाठी आणलेला नाही. नाफेडकडून शेतकऱ्यांना माल आणण्याचं आवाहन. कापसाचे बाजारभाव घसरल्यानं शेतकरी वर्गामध्ये नाराजी. चांगल्या पावसामुळे वाशिम जिल्ह्यामध्ये तीस हजार हेक्टरवर कापसाची लागवड. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची आवक वाढली. कांद्याचे भाव कमी होण्याची शक्यता. दहावी आणि बारावी अंतिम परीक्षांचं वेळापत्रक शिक्षण मंडळाकडून जाहीर. अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च दरम्यान. सरकारी योजनांचे पैसे जमा होणारी खाती गोठवू नका. खात्यांची केवायसी नसली तरी देखील ती खाती गोठव न गोठवण्याचे रिझर्व्ह बँकेचे देशातील बँकांना आदेश. सीबीएसई दहावी आणि बारावीच्या परीक्षांचं वेळापत्रक जाहीर. पंधरा फेब्रुवारीपासून सीबीएसईची लेखी परीक्षा सुरू होणार. पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकातून सोन्याच्या दागिन्यांसह तीन लाख पंचावन्न हजारांचा ऐवज चोरीला. स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल.
एक नजर टाकणार आहोत महत्त्वाच्या हेडलाईन्सवर.
In association with.
A C C cement.